नमस्कार. गुरुवर्य द्रोणाचार्यांनी आज चक्रव्यूह लावलाय आणि या चक्रव्यूहात युधिष्ठिर अडकणार आहे. अर्जुनाचा रथ भगवान श्रीकृष्णाने युद्धभूमीपासून कर्णापासून कर्णाच्या त्या एका अस्त्रापासून वाचवायचा म्हणून लांब लांब नेत आहेत आणि इथे त्यांची खेळी यशस्वी होती आहे द्रोणाचार्यांची. आजचा दिवस, चौदावा दिवस पांडवांच्यासाठी कदाचित काहीतरी अशुभ संकेत घेऊन येतोय. युधिष्ठिराच्या भोवती हळूहळू हळूहळू चक्रव्यूह बांधल्या गेलेला आहे आणि युधिष्ठिर या चक्रव्यूहात अडकलेला आहे. आता चक्रव्यूहात घुसून शत्रूचा निपात करण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि युधिष्ठिराला लक्षात आलंय की आपण एका व्यूहामध्ये अडकलेलो आहोत, जे सोडवणं, जे तोडणं आपल्याला शक्य नाही. तिसऱ्या स्तरापर्यंत जाणं खूप अवघड आहे आणि तिसऱ्या स्तरापर्यंत जाईपर्यंत आपल्याला दगाफटका होऊ शकतो. युधिष्ठिर आपल्या आजूबाजूच्या योद्ध्यांना विचारतोय, काही शक्य आहे? कुणाला या युवा विवाहासंबंधीचं काही ज्ञान आहे? ज्यांना आहे ते तर इथे नाही आहेत, आता काय करायचं? तेवढ्यामध्ये एक कोवळं पोर, वय वर्ष सोळा असेल फार फार तर फार फार तर सोळा असेल. सोळा यासाठी की ते सोळा म्हणायचं यासाठी की त्याच्या मागची एक कहाणी आहे म्हणून सोळा म्हणायचं, ती सांगतो तुम्हाला परत. एक कोवळं पोर म्हणतं, काका तुम्ही चिंता नका करू, तुम्ही चिंता नका करू, मी आहे. ते म्हणाले, अरे तुला जमेल एवढ्या छोट्या मुलाला? काका म्हणणारं हे पोर अर्जुन आणि अर्जुनाचा मुलगा आहे, अर्जुन सुभद्रेचा मुलगा आहे अभिमन्यू. तो म्हणाला, हो जमेल मला, कारण मामानी मी आईच्या गर्भात असताना चक्रव्यूह कसं भेदायचं याच्या संबंधीची कहाणी माझ्या आईला सांगितलेली होती, त्यामुळं मी चक्रव्यूह भेदू शकतो आणि तुम्हाला या चक्रव्यूहातून बाहेर काढू शकतो. युधिष्ठिर उत्साहित झालाय. तो म्हणतो, अरे वा, खूपच छान होईल की मग तुम्हाला या व्यूहातून बाहेर काढशील तर. आणि तुला कसं कळलं रे हे सगळं? याच्या वेगवेगळ्या कहाण्या आहेत हा, म्हणजे अर्धवट ज्ञान कसं मिळालं, कुणी म्हणतं गर्भात मिळालं, कुणी काही सांगतं, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं सांगतो. पण सुभद्रेच्या गर्भात असलेल्या अभिमन्यूला चक्रव्यूहाचं भेदण्याचं ज्ञान आपल्या मामाच्याकडून म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्याकडून समजलं आणि सांगता सांगता रथात झोपलेली सुभद्रा पुढचं ऐकू शकली नाही, म्हणून ते अभिमन्यूला ऐकता आलं नाही. पण कळलं काय, तर अभिमन्यूला हे कळलं की या चक्रव्यूहाचं ऊर्ध्वच्छेदन कसं करायचं, कसं भेदायचं, वरवरच्या भागाच्या पाकळ्यांना भेदून आत कसं जायचं हे त्याला कळलं होतं. पण आत गेल्यावर अधरछेदन कसं करायचं हे त्याला माहित नव्हतं.
तो म्हणाला, एक काम करता येऊ शकतं, मी या चक्रव्यूहातून तुम्हाला बाजूला करतो, तुम्ही जेव्हा या विवाह व्यूहातून बाजूला व्हाल आणि मी या व्यूहात घुसेल तेव्हा मी अडकेल, आणि मी अडकल्यावर मुक्त झालेले तुम्ही मी आत गेलेल्या मार्गांनी आणखी सैन्य वाढवून त्या चक्रव्यूहाला भेदत भेदत माझ्या मदतीला या, म्हणजे ते सैनिक पुढचे सैनिक मला अडकवू शकणार नाहीत. मी तिसऱ्या पदरापर्यंत, तिसऱ्या स्तरापर्यंत तुम्हाला घेऊन जाऊ शकेल. युधिष्ठिराच्या मनाची कालवा कालव होऊ लागली. लेकराला हो म्हणावं आजकाल सारखं नव्हतं. म्हणजे आजकाल सगळेच पुतणे काकाच्या जीवावर उठले, तो सगळेच पुतणे आणि सगळेच काका पुतण्याच्या जीवावर उठले. किती घोळ्या बघा ना, प्रत्येक ठिकाणी काकाने दगा दिलाय. म्हणजे ते काय, ते मातोश्रीवरचे काका आणि त्यांचे पुतणे काय, आमच्या इकडे गोपीनाथ गडावरचे काका आणि त्यांचे पुतणे काय, तिकडे बारामती गडावरचे काका आणि त्यांचे पुतणे काय, आता पुढे त्यांचेही पुतणे, नव्या काकाचे नवे पुतणे, ते सुद्धा काकाच्या विरोधात आहेत. इकडे प्रत्येक विदर्भात सुद्धा असंच काका पुतण्यांचं वैर चाललंय. काकाचा आणि पुतण्याचा काय वैरदाव आहे मला माहित नाही. उगाचच काका पुतण्याचं नातं बदनाम होऊ नये म्हणजे मिळवलं. जाऊ दे, आपला विषय राजकारण नाही आहे, आपला अध्यात्म विषय. आपण अर्जुन आणि युधिष्ठिरावर कायम राहायचे. वो इधर उधर, मैं इधर उधर की बात करूंगा, मुझे लाईन पे लेके आई, मला घेऊन या लाईनवर, त्यामुळं मी तो विषय सोडून देतो. काका पुतण्याचं नातं मला काय कळत नाही. त्या पुण्यात सुद्धा काका मला वाचवा अशीच हाक ऐकायला येते म्हणे. तेव्हा अभिमन्यूनी युधिष्ठिराला म्हटलं, काका मी तुम्हाला वाचवू शकतो, मी तुम्हाला या व्यूहातून बाजूला काढू शकतो, काढतो मी, पण पुन्हा जेव्हा मी अडकेल तेव्हा माझ्या मदतीला या. युधिष्ठिराला खात्री होती की आपण अभिमन्यूची मदत करू शकू, पण मन थोडंसं हळहळलं होतं. जावं, जाऊ द्यावं, काय करावं, कसं करावं. शेवटी राजा लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, हे वाक्य लक्षात ठेवायचं. राजा ही गोष्ट अशी असते ना की त्याच्या रक्षणासाठी सैन्याने बलिदान करायचं असतं. राजा देवाचा अवतार मानला जातो. राजा वाचला तर देश वाचला, हे लक्षात घ्या. म्हणून हिंदू संस्कृतीमध्ये सुद्धा अनेक वेदांमधल्या सुक्तांचं एकत्रीकरण करून, अनेक वेदांच्या सुक्तांचं एकत्रीकरण करून एक मंत्र पूजेच्या शेवटी म्हटला जातो, ज्याला आपण मंत्रपुष्पांजली म्हणतो.
म्हणजे अनेकांच्या हातात अशा अक्षता असतात, फुलांच्या पाकळ्या असतात आणि सगळी पूजा संपली की ब्राह्मण तो मंत्र म्हणायला लागतो. ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवाः सुरू होऊन जातो. आणि या मंत्रांच्या संपल्यानंतर आपण अक्षता देवावरती अशा टाकत असतो. काही लोक अशा टाकतात, अशा नसतात टाकायच्या, या अशा टाकायच्या असतात. आणि या मंत्रपुष्पांजलीचा अर्थ काय ते समजून घ्या. म्हणजे युगानुयुगापासून जे चालत आलंय ते काय ते समजून घेणं आवश्यक आहे. या मंत्रपुष्पांजलीत अभिमंत्रित करून तांदूळ टाकायचे नसतात, तर देवाला सांगायचं असतं, देवा मी तुझी पूजा केली आहे, तुझी आरती केली आहे, तुझं कौतुक केलं आहे आणि या पूजेनी, माझ्या आरतीनी, तुझ्या सगळ्या श्लोकांनी, स्तोत्रांनी तू माझ्यावर प्रसन्न झाला आहेस. आता तुला मी मागणं मागतोय. आणि काय मागणं आहे? देवा तू माझ्यावर प्रसन्न झाला आहेस तर माझा राजा आणि माझं राज्य हे परार्ध वर्षापर्यंत सुरक्षित राहू दे. समुद्रापासून पर्वतांच्या पर्यंत पसरलेलं माझं राज्य आणि माझा राजा याच्या मंगलाची कामना मी करतो आहे, ते परार्ध वर्षापर्यंत सुरक्षित राहू दे, ही कामना करायची असते. कोणतीही मेहनत ही फक्त राजासाठी घ्यायची असते, कारण राजा टिकला तर राज्य टिकलं आणि राज्य टिकलं तर धर्म टिकला. म्हणून सांगतो, हिंदू धर्म हा धर्म नव्हे राष्ट्रधर्म आहे. आम्ही राष्ट्रधर्माचे पाईक आहोत. इथे युधिष्ठिराला वाचवण्याचं काम अभिमन्यूला करायचं आहे, कारण युधिष्ठिर राजा आहे. राजा सुरक्षित राहिला तर पांडवांचं राज्य सुरक्षित राहणार आहे. पांडवांचं राज्य सुरक्षित राहण्यासाठी प्रसंगी अभिमन्यूला आपला जीव सुद्धा पणाला लावावा लागणार आहे आणि ती तयारी अभिमन्यूची आहे. तो म्हणतोय, काका मला वाचवण्यासाठी तुम्ही मागून या, बस मी हे भेदतोय. राजाने ठरवलंय की अभिमन्यूला माहिती आहेच, तर आपण हे चक्रव्यूह भेदायला घेऊया. अभिमन्यू चक्रव्यूह भेदेल, यातून थोडीशी आपल्याला मोकळीक करून देईल आणि एकदा का अभिमन्यू आत घुसला आपणही मोकळे होऊ. मोठ्या सैन्याशी या व्यूहाला आपण उद्ध्वस्त करून टाकू आणि आपला विजय होईल, हे युधिष्ठिराने मान्य केलंय आणि अभिमन्यूला चक्रव्यूह भेदण्याची परवानगी दिली आहे. पुढे काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये.